नमस्कार, एस के सबुरी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आमच्या कुणकवळे गावात बांधावरची शाळा भरली आहे. बघा किती मस्त मुलं मजा करतायत, शिकतायत शेती शेती कशी करायची, तरवा कसा लावायचा, सगळं त्यांना शिक्षिका त्यांच्या शिकवतायत.
वाट सगळ्यांका वाट.
त्यांच्याकडे जे पुढे
हे बघा, असं लावायचं, माझ्याकडे बघा.
समोर झुकवायचं.
दोनच काड्या घ्यायच्या, दोनच.
पुढे कुठे आहे लावायचं आणि पुढे इकडे झुकवायचं.
कोणाला तरी आणायला सांगा.
असं करायचं.
हे कुठे लावलं? काडी कुठे आहे?
अरे पडतला तू तेजल. बाहेर ये तू तेजल, इकडे ये. सगळ्यांना मिळाले? हेंका नाही मिळात.
थांब देते, थांब देते.
कोणाक नाही मिळाले?
एका तनिष्का नाही मिळाले, इकडच्या एका नाही मिळाले. बरोबर बरोबर, खाली पुरता पूर जोरात. काय बाळा, कसं आपण करतोय तसं.
अरे पडली.
बरोबर आहे, हे असे पेटू नको. तनिष्का, एकदम मेरे बरोबर नको लावू.
इकडे बघा, ए बाळानो, रेहान इकडे लक्ष. जरा तो झुकवायचा तिकडे त्या बाजूला. हा, उभं नाही लावायचं, जरा झुकवायचं त्याला तिकडे.
आता हे आता लावलेलं रवानी पुढच्या
आता राहू दे. हा.
झाला, जेवा.
ही पडणार, हा चव्हाण, तू पडणार आहेस. ए, धरा, धरा. ए, चला, जागा धरा. या गाठीवर, या पांढऱ्या. हा, लावायचं, बुडवायचं आत चिकन. हा फोटो घे ग. विदिशा पाठीमागे, विदिशा पाठीमागे. तसं नाही, इथं लावायचं.
ते व्हिडिओ करून नंतर पाठवा.
लाव ना तू.
काय नाही रे, कोणाक होता लागता चिखल बिंदास.
इथे लाव, इथं बाळा.
तुका सांगलेलं आहे मी, जीन्स पॅन्ट तुझं कोणी घालतली म्हणा.
अरे काय व्हेरी गुड.
ह्याच्या समोर लावा गो.
ठीक आहे, दाबायचं.
दोन मुळा लावायची, दोन मुळा.
बाहेर राहू दे, धर हे बघ.
विदिशा गेला ना खाड.
बस झाला, पटकन वर येताला, पटकन वर येताला डायरेक्ट.
एवढ्या पटकन दाबलं तर मराच होतो रे बाकी.
संकेत, एका हे संकेत, एका पावलाचं अंतर रवा काय.
घरात रवले.
हा, इथे लाव, इथे लाव, लाव लाव, दाब तिथे खाली, दाब अजून खाली.
रोपे तयारी करतो.
हा, आणि झुकवायचं तिकडे, त्या बाजूला झुकवायचं.
तशी तेवढं होईत मात्र नाही म्हटलं तरी वीस एक माणसं हवी.
धर. हो दे की आपल्याला धुता येते.
वरती येतं आणि तो चिखल होतो. त्याच्यानंतर तो तरवा लाव लावला जातो. मग तो हळूहळू मोठा होत जातो. मग मग त्याला आपण बी रुजवतो. मग तो मग तो त्याला बाहेर येतो. मग आपण उन्हाळ्यात त्याला कापायला असतो. मग मग आप आपल्याला ते धान्य मिळतं. नमस्कार.
आधी बरोबर आहे, सांग. हा, आधी काय करायचं याचं? नांगरणी करायची. कशाने करायची? किंवा जोत. जोत कोणाचं? बैलाचं. दोन बैल किंवा त्याचं जोत किंवा टिलर याने नांगरणी करून घ्यायची, शेतीची मशागत करून घ्यायची, हो ना? आणि मग चिखल करून घ्यायचा आणि चिखल केल्यावर आपण रोप लावायचं, हो ना? भाताचं त्याला काय म्हणतात? तरवा. हा, लावलं. पुढे
मग ते
त्याची काळजी घ्यायला हवी ना? जसं आम्ही तुमची काळजी घेतो मुलांची, तसं आपली ती मुलं आहेत म्हणून त्याची काळजी घ्यावी लागते. मग ते रोप हळूहळू मोठं होणार, मग त्याला भात लागणार, मग ते आपण कापायचं. कापून झाल्यावर मग काय करायचं? झोडायचं. मग त्याचं बी घ्यायचं, हो ना? आणि गवत कोणाला द्यायचं? गाईंना, बैलांना द्यायचं, हो ना? आणि मग त्या भाताचं काय करायचं? बरोबर आहे. आणि त्याचे तांदूळ बनवायचे आणि आपण शेतकरी शेती करणार तेव्हा आपण खाणार, हो की नाही? समजा शेतकऱ्याने ठरवलं शेती करायची नाही, तर आपण खाणार का? हो ना?
व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट तसेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.